बातमी चंद्रपुरातून आहे. OBC महिलांचं प्रथमच विदर्भस्तरीय अधिवेशन आज चंद्रपुरात होणार आहे. हे अधिवेशन स्थानिक जनता महाविद्यालयाच्या पटांगणावर होत असून अधिवेशनासाठी विदर्भातील सर्व जिल्ह्यातून प्रातिनिधिक स्वरूपात सामाजिक चळवळीतील महिला उपस्थित राहणार आहेत. अधिवेशनात महिलांशी निगडीत विविध विषयांवर चर्चा करून ठराव पारित करण्यात येणार आहे. या तयारीचा आढावा घेतलाय आमचे Chandrapur प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार यांनी.
OBC महिलांचे विदर्भस्तरीय प्रथमच अधिवेशन होत आहे. Chandrapur शहरातील जनता महाविद्यालय या पटांगणामध्ये आज अधिवेशन होणार आहे. अधिवेशनाकरिता विदर्भातील सर्व जिल्ह्यातून प्रातिनिधिक स्वरूपात सामाजिक चळवळीतील जवळपास 300 महिला उपस्थित राहणार असल्याची माहिती संयोजकांनी दिलेली आहे. अधिवेशनात महिलांशी निगडीत विविध विषयावर चर्चा करून ठराव पारित करण्यात येणार आहे. OBC समाजाकरता केंद्र तथा राज्य शासनाकडून निघालेल्या शासन निर्णयाचीही माहिती या अधिवेशनात देण्यात येणार आहे. हुंडाबळी ठरलेल्या हगवणे व आजवरी हुंडाबळी ठरलेल्या सर्व महिलांना श्रद्धांजलीही यावेळेस अर्पण करण्यात येणार आहे. हुंडाबळी तथा महिलांवरील अत्याचारांच्या न्यायालयीन केसेस फास्टॅग कोर्टात चालवण्याकरता मागणी करण्यात येणार असल्याची माहिती संयोजकांनी दिलेली आहे. या अधिवेशनाचे जे अध्यक्ष आहेत त्या प्रतिभा जीवतोडे या असणार आहेत. तर विदर्भातील या 11 जिल्ह्यातून प्रतिनिधी स्वरूपात OBC महिला या अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहेत. आणि आता या अधिवेशनाकरिता महिला सुद्धा येण्यास आता इथे सुरुवात झालेली आहे. या अधिवेशनामध्ये विविध विषयावरती मंथन होईल आणि विदर्भस्तरीय OBC महिलांच्या अधिवेशनाच्या निमित्ताने प्रथमच एक अनोखा सामाजिक प्रयोग करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव सोबत अभिषेक भटपल्लीवार, NDTV Marathi, Chandrapur.